शाहूवाडी तालुक्यातील बजागेवाडी गावात गुरुवारी रात्री दहाच्या सुमारास बिबट्याने हल्ला केल्याची घटना घडली आहे. गावातील गणपती बाळू पाटील हे जनावरांच्या वस्तीवर जात असताना अचानक बिबट्याने त्यांच्यावर झडप घालत हल्ला केला. या हल्ल्यात गणपती पवार यांना गंभीर दुखापत झाली आहे. त्यांना तात्काळ ग्रामीण रुग्णालय मलकापूर इथं हलवण्यात आलं असून त्यांच्यावर उपचार सुरू आहेत. या घटनेची माहिती मिळताच वन विभागाचे अधिकारी आणि कर्मचारी तातडीने घटनास्थळी दाखल झाले. बिबट्याचा मागोवा घेण्यासाठी कॅमेरे आणि पिंजरे बसवण्यात आले असून परिसरात गस्त वाढवण्यात आले आहे. मात्र या घटनेमुळे गावात भीतीचे वातावरण निर्माण झाले असून ग्रामस्थांनी परिसरात सुरक्षेची उपाययोजना वाढवण्याची मागणी केली आहे. लाईव्ह मराठीसाठी शाहूवाडीहून राहुल पाटील.
आविष्कार इन्फ्रा तुम्हाला देत आहे विविध लोकेशन्सवर एन ए प्लॉट्स आणि प्राईम फ्लॅट्सचे प्रोजेक्ट्स. नंदिनी जाधव नगर, शांत निवांत कोल्हापुरात घर म्हणजेच नंदिनी जाधव नगर. मल्हार रामगिरी, तुमच्या स्वप्नातील बंगल्याची पहिली पायरी. मल्हार रामगिरी हातकणंगले. पॅनोरमा हिल्स आंबा, सह्याद्रीच्या कुशीत निसर्गाच्या सानिध्यात तुमचं स्वतःचं फार्म हाऊस. पद्मवीरा सिटी जयसिंगपूर, एक आधुनिक लाईफस्टाईल देणारा one and two B H K होम्सचा project.